काय सांगाल राजे, आज आपण खरं तर कोल्हापुरात येऊन विधिवत पूजा आहे ती केलेली आहे. उत्सव खूप मोठा आहे देशभर.
आज छत्रपती देवस्थान ट्रस्टतर्फे अंबाबाई मंदिराच्या परिसरात जे छत्रपती पूर्वीच्या छत्रपतींनी जे इथं मंदिर उभा केलं होतं तिची आज पूजा सगळे आम्ही परिवारातल्या सगळ्या लोकांनी आम्ही इथं अभिषेक केला. छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते सुद्धा थोड्या वेळाने आरती सुद्धा होणार आहे. जसे वनवासातून ज्यावेळी राम परत आले अयोध्येत त्यावेळी एक वेगळा आनंदाचा क्षण होता आणि आज शेकडो वर्षानंतर परत राम मूर्तीच्या माध्यमातून आज परत एकदा अयोध्यात प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज येत आहेत. म्हणून हा आनंदाचा क्षण हा देशभर आणि जगात आपल्याला सर्वांना पाहायला मिळतो. या प्रसंगी कारसेवकांच्या पासून ते कारागीर जिनी जिनी आपलं योगदान दिलेलं आहे सगळ्या रामभक्तांच्याकडून त्यांनी जे उपकार न कळत सगळ्या रामभक्तांच्यावर केलेत याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे कृतज्ञ आहोत.
देखील होणार आहे, काय सांगाल?
जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे छत्रपती देवस्थान ट्रस्टतर्फे जे अंबाबाई मंदिरात जे मंदिर आहे, पूर्वीच्या छत्रपतींनी हे मंदिर इथं प्रतिष्ठित केलं होतं, त्याच पद्धतीने आज सकाळपासून वेगळे वेगळे विधी मंत्र जे काय असतील त्या पद्धतीने सगळे आज चालू आहेत. आज आम्ही सगळे परिवारातले सगळे लोक आम्ही इथं आलो, मालोजीराजे इथं आलेले आहेत आणि आम्ही अभिषेक झाला आणि थोड्याच वेळानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते आरतीसुद्धा प्रस्थापित किंवा आरतीसुद्धा होणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.